नमस्कार तुम्हा सर्वांना, कशा आहात? मजेत ना? आज मी एक नवीन विषय घेऊन आलेली आहे आणि आपल्या स्त्रियांसाठी तो खूप महत्त्वाचा आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. मला खरंच मनापासून वाटतं की प्रत्येक स्त्रीने आपापल्या कॅपॅसिटीनुसार काहीतरी काम करावं. माझा जेन्युनली हाच प्रयत्न आहे की मी प्रत्येक स्त्रीपर्यंत पोचेल आणि मी ज्या नवीन नवीन गोष्टी शिकते किंवा मला जे काही येतं, ज्या नवीन गोष्टी शिकते त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल आणि आपण सगळ्यांनी मिळून नक्कीच प्रयत्न करू की आपली एक वेगळी ओळख निर्माण करू. त्यासाठी आपण नेहमी प्रयत्न करत राहू. स्त्रियांना करता येण्याजोगं असं खूप काही असतं, पण ते त्यासाठी प्रचंड इच्छाशक्ती असली पाहिजे. ते म्हणतात ना, इच्छा असेल तर मार्ग दिसेल. म्हणजे कुठल्याही कानाकोपऱ्यात करता येण्यासारखे असे भरपूर व्यवसाय आहे, पण त्यासाठी आपली स्वतःची मनाची इच्छा असली पाहिजे. काही व्यवसाय चालू करण्यासाठी आपल्याला भांडवल लागतं, तर काही व्यवसाय आपण शून्य बजेटमध्ये पण चालू करू शकतो. काही व्यवसाय करण्यासाठी आपल्याला जागेची गरज असते, तर काही व्यवसाय आपण घरातून पण चालू करू शकतो. घरातून चालू करता येणारे असे बरेचसे व्यवसाय आहेत. असे पण व्यवसाय आहे की आपण ज्या दिवशी चालू केले त्या दिवसापासून आपण कमाई करू शकतो. अगदी छोट्याशा बजेटमध्ये, म्हणजे अगदी 100-200च्या बजेटमध्ये पण आपण घरातून काहीतरी व्यवसाय चालू करू शकतो. आपण आपला व्यवसाय आपल्या गावात किंवा आपण जिथे राहतो तिथल्या एरियानुसार, तिथल्या लोकांच्या गरजेनुसार आपण चालू करू शकतो. पण हे कधी शक्य आहे तर आपल्याला इच्छा असेल तर, कारण आपल्या इच्छाशक्तीच्या जोरावर आपण प्रत्येक येणाऱ्या संकटाला धैर्याने सामोरं जाऊ शकतो, प्रत्येक आव्हान आपण पेलू शकतो. बऱ्याच स्त्रियांचं मला वाईट वाटतं की बऱ्याच स्त्रियांकडे वेळ भरपूर असतो, पण त्यांच्यामध्ये काही करण्याची उमेदच नसते, अगदी स्थिर असतात. अशा स्त्रियांना मी आवर्जून सांगेल की काहीतरी आपल्या वेळेचा उपयोग करा. अशा स्त्रियांना मला आवर्जून सांगायचं आहे की थोडं स्वतःला बदला, थोडं आपण ठरवलेल्या चौकटीच्या बाहेर या, थोडं ह्या जगात काय चालू आहे ते बघा. आपण अशा बऱ्याचशा स्त्रियांची नावे ऐकलेली आहे की त्यांनी आपापल्या क्षेत्रात आपलं एक नाव लौकिक केलं आहे, आपली एक वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. आपल्याला त्यांच्या एवढं नाही जमलं तरी आपण थोडासा आपल्या कॅपॅसिटीनुसार प्रयत्न करायला काहीच हरकत नाही आहे. आपल्याला जे जमेल ते करा, छोटंसं का होईना पण एक सुरुवात करायला काहीच हरकत नाही आहे. प्रयत्न केले तर फळ जरूर मिळते. ते म्हणतात ना, प्रयत्न अंती परमेश्वर. त्यामुळे आपण नेहमी प्रयत्न करत राहायला काहीच हरकत नाही आहे. आणि परमेश्वरही आपलं कर्म बघतो, आपले प्रयत्न बघतो, आपला संघर्ष बघतो आणि त्यानुसार आपल्याला फळ हे मिळतंच. आपला कोणताच प्रयत्न वाया जात नाही. आपला एकही प्रयत्न असो वा काम असो किंवा शिक्षण असो, ते आपलं वाया जात नाही.
आज बऱ्याचशा स्त्रिया अशा आहेत की आपलं घर सांभाळून, मुलांना सांभाळून जॉब करतात. बरीचशी धावपळ होते त्यांची, पण काय हरकत आहे धावपळ करायला? होऊ द्या थोडे हाल, पण थोडा प्रयत्न करायला काहीच हरकत नाही आहे. अंतराळात जाणारी सुनीता विल्यम्स घ्या, तिने किती कष्ट घेतले. अंतराळात एवढा दिवस राहणं सोपी गोष्ट नाही आहे, तरी पण तिने प्रत्येक गोष्ट ही धैर्याने फेस केली, किती स्ट्रगल केलं, पण त्या सगळ्या प्रयत्नांचं तिला एक फळ हे मिळालंच. हा निसर्ग किंवा युनिवर्स घ्या, एकही गोष्ट त्याच्यावर उपकार ठेवत नाही. आपल्या प्रत्येक गोष्टीची परतफेड ही असतेच, त्याचं फळ हे आपल्याला नक्कीच मिळत असतं. त्यामुळे आपण काम करताना चांगलंच करा, प्रामाणिकपणे करा, त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळेल. काहींना आपल्या कामाचं फळ लवकर मिळतं तर काहींना उशिरा मिळतं, हे ज्याच्या त्याच्या कर्मावर अवलंबून असतं. त्यामुळे आपण फक्त आपले प्रयत्न करत राहणं गरजेचं आहे. त्यामुळे माझे प्रत्येकाला सांगणे आहे आणि मोस्टली अशा स्त्रियांना की ज्यांच्याकडे बराचसा वेळ असूनही त्या काही करत नाही, त्यांच्यासाठी मी आवर्जून सांगेल की वेळ वाया घालवू नका, आपल्या वेळेचा उपयोग करा, काहीतरी काम करा, त्यातून आपली एक वेगळी ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न करा. आजकाल खूप सारे प्लॅटफॉर्म उपलब्ध आहे आपलं काम लोकांपुढे दाखवण्याची. सोशल मीडियावर आपलं काम आपण लोकांना दाखवू शकतो. काही स्त्रियांना तर खूप गरज असते कामाची, तरी ते अगदी निवांत बसून असतात घरामध्ये. अशा स्त्रियांना मी आवर्जून सांगेल की काहीतरी काम करा, आपली एक वेगळी ओळख निर्माण करा, आपल्या घरालाही हातभार लागेल आणि आपली स्वतःचाही एक वेगळा नावलौकिक होईल. त्यामुळे माझं सगळ्यांना आवर्जून सांगणे आहे की काहीतरी काम करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.